नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रश्न तुमचा उत्तर आमच्या या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सिरीज मधला आजचा प्रश्न खतरनाक आहे, कारण विचारलेला आहे दीपेश मोर आहे का दीपेश मोरे माहिती नाही. त्यांनी कमेंटमध्ये ज्यावेळेस त्याचं नाव लिहिलं तेव्हा दीपेश मोर होतं, पण दीपेश मोरे कदाचित असू शकतो. पण हा जो दीपेश आहे पालघर जिल्ह्यामधून दीपेशनं प्रश्न विचारलेला आहे, गणिताचा अभ्यास करताना सराव संचावर भर द्यायचा की संकीर्ण प्रश्नसंग्रहावर? जबरदस्त प्रश्न विचारलाय, खूप चांगला प्रश्न या ठिकाणी दीपेशने विचारलाय असं मला वाटतंय. या प्रश्नावरती आज आपण चर्चा करूयात, पण प्रश्नावर चर्चा करण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसतंच सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमचा जर काही प्रश्न असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, तुमचा प्रश्न लिहा आणि त्याचबरोबर तुमचं नाव आणि जिल्हा लिहायला विसरू नका. बघा मित्रांनो, गणिताचा अभ्यास नेमका कसा करायचा, बोर्डाच्या पेपरला नेमकं कशातले प्रश्न येतात, सराव संचामधले येतात का संकीर्ण प्रश्नसंग्रहामधले येतात, नेमकं करायचं तरी काय करायचं, करे तो क्या करे, बोले तो क्या बोले, अशा प्रकारे तुम्ही ऐकलं असेल एखाद्या ते रील्स वगैरे मध्ये येतं. तर नेमकं काय करायचं त्यावरती आपण चर्चा करूयात. बघा मित्रांनो, पेपरमध्ये गणिताचा अभ्यास करताना फक्त सराव संच किंवा फक्त संकीर्ण प्रश्न संग्रहावरती अवलंबून नाही राहायचं, बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही काय केलं पाहिजे, पुस्तक घेतल्यानंतर त्या पुस्तकामधली जी काही सूत्र आहे, समजा तुम्ही पहिले एखादं प्रकरण घेतलं, समजा समरूपता हे प्रकरण घेतलं, समजा आपण भूमितीवर चर्चा करूयात. समरूपता प्रकरणामध्ये जी महत्वाची सूत्र आहेत, उदाहरणार्थ पहिली बघा चार सूत्र आहेत, दोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर जर पाया समान असेल तर क्षेत्रफळांचं गुणोत्तर उंचीच्या प्रमाणात असतं, उंची समान असेल तर पायांच्या प्रमाणात असतं, ते सूत्र असेल. ती सगळी सूत्र पहिले लिहून काढा, ती समजून घ्या. त्यानंतर पुस्तकात जी सोडवलेली गणितं आहेत ती सुद्धा महत्वाची आहेत, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. पुस्तकामध्ये जी सोडवलेली जी गणितं असतात ती गणितं सुद्धा बोर्डाच्या पेपरला येतात, त्याच्यामधले जे काही ऍक्टिव्हिटी बेस्ड गणितं असतात ती सुद्धा बोर्डाच्या पेपरला येतात, त्यामुळे ती सुद्धा महत्वाची आहेत. म्हणजे सोडवलेली गणितं करायची, पहिली सूत्र बघून घ्यायची त्या प्रकरणातली, मग सोडवलेली गणितं करायची, नंतर मग सराव संचावर विचार करायचा, मग सराव संचचं आहे त्याच्यातली गणितं सोडवायची आणि त्यानंतर संकीर्ण प्रश्न संग्रह पण करायचा. पण संकीर्ण प्रश्न संग्रहामधलं जास्तीत जास्त आपण काय केलं पाहिजे लक्षात घ्या. संकीर्ण प्रश्न संग्रहामधले जो प्रश्न पहिला असतो ऑब्जेक्टिव्ह बहुपर्यायी प्रश्न, ते सगळे करा. गणित भाग 1 चे पण करा, 2 चे पण करा. तुमचा जो पहिला जो प्रश्न असतो बोर्डाच्या परीक्षेला पहिलातला ए आणि बी 8 मार्क, ते 8 मार्क त्याच्यावरच आधारित असतात, त्याच्यातलेच बरेचसे प्रश्न येतात त्या 8 मार्कांमध्ये. त्यामुळे संकीर्णमधला जो पहिला प्रश्न आहे बहुपर्यायी तो अगोदर संपूर्ण नीट करा आणि त्याच्यानंतर त्या संकीर्णमधले पुढचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि हे सगळं झाल्यानंतर मग प्रश्नपत्रिकांचा सराव जो आहे तो तुम्ही करा. अशा प्रकारे आपल्याला गणिताचा अभ्यास केला पाहिजे, कारण गणितामध्ये सराव संचामधले सुद्धा प्रश्न येतात, संकीर्ण प्रश्नसंग्रहामधले पण येतात, पुस्तकामध्ये सोडून दिलेले पण येतात, पुस्तकाच्या बाहेरचे पण येतात. आता पुस्तकाच्या बाहेरचे नेमके कुठले येतात, तर पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न म्हणजे पुस्तकावर आधारित असतात, ते पण सोपे सोपे असतात, काय एवढं टेन्शन नाही. ओके, मग अभ्यासाचे टप्पे तुम्ही कसे ठरवणार? समजा कुठल्याही विषयाचा अभ्यास करायचा असेल, समजा अंकगणिती श्रेणी प्रकरणाचा अभ्यास करायला गेलात तर सगळ्यात पहिली गोष्ट त्या प्रकरणातले सगळे सूत्र आणि गुणधर्म लिहून काढणे. नंतर त्या प्रकरणातली सगळी सोडवलेली गणितं बघा, सोडवलेली गणितं बघितल्यानंतर सगळे सराव संच बघा, सगळे सराव संच बघितल्यानंतर सगळे संकीर्ण प्रश्नसंग्रह बघा, जे काय असेल संकीर्ण प्रश्नसंग्रह बघा. ओके, तर अशा टप्प्याटप्प्याने आपल्याला गणिताचा अभ्यास केला पाहिजे. तर नक्कीच या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला मिळालं असेल की नेमकं कशाचा अभ्यास करायचा गणितामध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. जे विद्यार्थी नवीन आहेत आणि अजूनपर्यंत बऱ्याच मुलांनी व्हिडिओला लाईक केलं नाही, भावा व्हिडिओला लाईक करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअप जो ग्रुप आहे तो जॉईन करा. ओके, तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना. आता आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात आणि कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन बघूयात आपली एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन अभ्यास जो आहे कसा करायचा, त्याचबरोबर जुन्या नोट्स असतील, जुन्या प्रश्नपत्रिका असतील, ऑनलाईन टेस्ट असतील, त्या कशा सोडवायच्या आपल्या वेबसाईटवरती जाऊन ते बघूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद. जाऊयात आता कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.